मी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर तालुक्यामध्ये 15, 16, 17, 18 ऑगस्टला सातत्यानं तीन मंडळामध्ये प्रामुख्यानं अतिवृष्टी झाल्याची नोंद आहे. त्यात चौका आहे, त्याच्यानंतर करमाड आहे आणि लाडसावंगी आहे. 15 ऑगस्टला सकाळी सुरू झालेला पाऊस मध्ये थोडासा उसंत घेऊन परत रात्री 4 ते 4.5 तास पाऊस पडला आहे. अतिशय जास्त वेगानं आणि जास्त घनतेचा पाऊस कमी वेळात झाल्यामुळं फार मोठ्या प्रमाणावर शेत जमिनी असतील, शेत पिकं असतील यांचं नुकसान झालेलं आहे. जर तो पाऊस लगेच थांबला असता एका दिवसामध्ये तर कदाचित नुकसान कमी झालं असतं, पण मागच्या सातत्यानं 4-5 दिवसापासून हा पाऊस सातत्यपूर्ण आहे. जमिनीमध्ये सगळी पिकं पाण्याखाली आहेत, त्याच्यामुळं नुकसानीची तीव्रता ही नक्कीच जास्त आहे. स्थानिक पातळीवर ह्याच्यामध्ये नैसर्गिक आपत्तीमध्ये जे पंचनामे करण्याचं काम आहे ते महसूल आणि कृषी विभागामार्फत चालू आहे. पण एकूण बाधित क्षेत्र लक्षात घेता एकच टीम असून चालणार नाही, ते जास्तीच्या टीम इथे घ्याव्या लागतील. मी सन्माननीय तहसीलदार महोदय असतील, कलेक्टर महोदय असतील यांना सांगून लगेच आमचे विभागाचे कर्मचारी तर आम्ही लगेच देतो, पण त्यांचेसुद्धा तलाठी एक जादाचे एक 2-3 तलाठी या ठिकाणी डिप्लॉय करून पंचनामे गतिमानतेनं कसे होतील याची दक्षता आम्ही घेऊ. साधारण या गावापुरतं बोलायचं झालं तर तीन मुख्य पिकं आहेत तिथे, कापूस आहे, मका आहे आणि तूर आहे. या तिन्ही पिकांमध्ये सातत्यानं पाऊस चालू असल्यामुळे आणि पिकांमध्ये पाणी साचून राहिल्यामुळं नुकसानीची तीव्रता आजच्यापेक्षाही ज्यावेळेस पाऊस उघडेल आणि ऊन पडेल त्यावेळेस ते पिकं किती क्षेत्रावरचे बाधित होतात हे लक्षात येईल. फक्त माझी गावकऱ्यांना एकच विनंती आहे की ज्या टीम आहेत आमच्या पंचनामे करणाऱ्या त्या टीमला सहकार्य करा, कारण सध्या पाऊसही चालू आहे, खाली चिखल आहे, फार वेगानं पंचनामे होत नाहीत. आपण बघूयात 1-2 टीम डिप्लॉय करता आल्या तर, पण त्यांना सहकार्य करा. रोज त्या नकाशाप्रमाणे काही जे ठराविक सर्वे नंबर आहेत, काही दिवसभरामध्ये 50 सर्वे नंबर किंवा गट नंबर होत असतील त्या पद्धतीने नियोजन करा आणि पुढच्या 4-5 दिवसामध्ये हे पंचनामे वेगाने पूर्ण करा, म्हणजे आपल्याला नुकसान भरपाईसाठी राज्य शासनाकडे मागणी पाठवणं शक्य होईल.